NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
अर्थानं आज राष्ट्रवादी काँग्रेस व इतर पक्षाच्या सर्वांच्या साथीने 32 नगरसेवकांचे अर्ज या ठिकाणी भरण्यात आले.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडून एकूण 32 नगरसेवक व एक नगराध्यक्ष असे एकूण 33 उमेदवारी अर्ज भरण्यात आले.
33वा नगराध्यक्ष असे 33 अर्ज या ठिकाणी भरण्यात आले. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही जर बघितलं असतील, समाजात वावरणाऱ्या सर्व ताकदी, पुढारी नाही सांगत मी, सर्व ताकदी म्हणजे समाजात वावरणाऱ्या सर्व पक्षाच्या सर्व ताकदी एका बाजूला आहेत. त्याचं कारण आहे की गेले 3 वर्ष म्हणजे 2022पासनं आज 25 आहे, महापालिका नाही आणि नगर परिषदे नाही, विकासापासून हा सर्व परिसर वंचित राहिला होता. त्याच्यामुळं सर्वच नेत्याचे, सर्व पक्षीय सर्व नेत्यांनी बैठक घेतली आणि राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून विकासाचं राजकारण समाजकारण करायचं ह्या हेतूने आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. कारण आता ही इलेक्शन नावासाठी गावासाठी नसून ही विकासासाठी खरं तर हे इलेक्शन घ्यावं अशा सर्वांच्या म्हणण्याने सर्व नेते व गण एकत्र आला, सर्व कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत. तुम्ही बघितलं असेल, अनेक वर्ष कोणाचे विचार न जुळणारे सुद्धा लोक या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. त्याचं कारण आहे, आम्ही ज्या वेळेस ह्या परिसरामध्ये फिरतो, कामांपासून वंचित राहिलेला हा परिसर हा पुढं जर घेऊन जायचा असेल तर सगळ्या विचाराची सगळी माणसं एकत्र पाहिजेत. त्याच्यामुळे एका चिन्हावरती आम्ही सर्वजण एक विचाराने एकत्र आलो आणि हा सर्व विकासाचा गाडा सर्व आम्ही एकत्र हा पुढं नेऊ हे आश्वासन देण्यासाठी आम्ही सर्व नगराध्यक्ष घेऊन, सर्व नगरसेवक घेऊन बरोबर आता पुढं जाणार आहोत.
रणनीती कशा पद्धतीची आखली जाणार आहे, काय सांगाल?
रणनीती लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी खरं तर आपण जनतेसाठी काय करणार आहोत, विकासाचा सर्वात पहिला मुद्दा म्हणजे आत्ताच चेतन पाटील पक्षाचे नेते म्हणून, प्रभारी म्हणून त्यांनी सांगितलं आहे. पण आम्ही सर्व स्थानिक म्हणून जो आता एकत्र गट पक्ष म्हणून काम करत आहोत, तर आमचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असणार आहे पाणी. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडनं त्या योजनेअंतर्गत पाणी या ठिकाणी आलेलं आहे, पण पाण्याचं नियोजन अजून तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी आहे. ते दिवसाड किंवा रोज एक तास पाणी कसं देता येईल ह्याचं नियोजन खरं तर त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्याच्यानंतरनं रस्ते सुसज्ज मोठे असे रस्ते फुरसुंगी गावात येण्यासाठी, बेखराईनगरपासून तर फुरसुंगी गावात येण्यासाठी जो 2 रस्ते आहेत, गजानन नगरपासून असेल किंवा बेखराई पोलीस चौकीपासून असेल, असे अनेक तुम्हाला जाहीरनाम्यात आम्ही ते कामं दाखवू. कारण आता सगळंच या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर आमचा एक तास म्हटलं तर कमी पडेल, कारण कामं तेवढी पेंडिंग आहेत. येणाऱ्या 25 वर्षाला धरून ती विकास कामं करायची आहेत, त्याच्यामुळं ते नियोजन सगळं चालू आहे. जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर ते सगळं मांडू, जनतेलाही त्याचा विश्वास देऊ की आम्ही ते सर्व जाहीरनाम्यातली कामं पूर्ण करू.
पाणी असेल, रस्ते असेल, आरोग्य असेल, नागरिकांचं संरक्षण असेल, असे अनेक कामे त्या जाहीरनाम्यातून आम्ही मांडू.
पुणे शहराला विद्याचं माहेरघर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संबोधलं जातं आणि विद्याच्या माहेरघरामध्ये वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी कशा पद्धतीचे ठोस पावलं आपण होणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून उचलणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
गुन्हेगारी रोखण्यासाठी खरं तर आम्ही सर्वच गेले 5 ते 10 वर्षापासून या परिसरामधनं गुन्हेगारी रोखण्यासाठी प्रयत्न केला आणि त्याच गुन्हेगारीला थांबवण्यासाठीचं यश फुरसुंगी पोलीस स्टेशन मंजूर होणं हे माननीय पालकमंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून ते मंजूर झालेलं आहे. त्यासाठी सुद्धा मंजुऱ्या घेऊन मोठ्या स्वरूपाची सुसज्ज असं बिल्डिंग त्यांना बांधून देण्याचं काम खरं तर आमच्या सर्वांचं आहे. पण पुणे महानगरपालिकाला इथं कामं करण्याचे अधिकार खरं तर संपलेले आहेत आणि नगर परिषदेमध्ये अजून त्यांना ते अधिकार मिळालेले नाहीत. अशा दोन्ही संकटांच्या मध्ये आम्ही असल्यामुळं त्यांना बेकरानगरच्या चांगल्या मध्यवस्तीच्या ठिकाणी पोलीस स्टेशन आल्यानंतरनं त्याला सुसज्ज असा स्टाफ त्यांना मिळाल्यानंतरनं गुन्हेगारी रोखण्यासाठी 100% तो फायदेशीर असा विषय आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सर्व राजकीय पक्षातील आमच्याबरोबर काम करणारे सर्व कार्यकर्ते असतील, सहकारी असतील, त्यांनीसुद्धा त्यासाठी प्रयत्न केलेले आहेत की ज्या ज्या ठिकाणी गुन्हेगारी होत असेल, माझ्यासारखा कार्यकर्ता, माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते आहेत की त्या परिसरातील गुन्हेगारी रोखण्यासाठी आमचे नंबर थेट आम्ही जाऊन जनतेत देतो.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडून एकूण 32 नगरसेवक व एक नगराध्यक्ष असे एकूण 33 उमेदवारी अर्ज भरण्यात आले.
तुम्हाला काही जरी जाणवलं तर आजच्या 2ला करा किंवा 12ला फोन करा, आम्ही त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा आम्ही वैयक्तिक त्या ठिकाणी येऊन ते गुन्हेगारी थांबवतो. आणि तुम्ही आत्ताच्या ह्याच्या काळात बघितलं असेल, एवढ्या 2 ते 3 वर्षात गुन्हेगारी जिथं 10 गुन्हे महिन्याला घडत असेल तिथं 1 ते 2 वरती आहे. 100% गुन्हेगारी संपवण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.